नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाषेचं आज खूप मोठं वाद चाललेले आहेत. म्हणजे रणमैदान वगैरे म्हणणार नाही, पण वाद चाललेले आहेत. आणि ते वाद कशासाठी आहे तर ते तुम्हाला हिंदीची सक्ती करण्यासाठी म्हणून वाद आहे. म्हणजे पहिलीपासनं हिंदी सक्ती करायची असं शासनाचं म्हणणं आहे, गव्हर्मेंटचं म्हणणं आहे. एकतर माझं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती होण्यापेक्षा मराठीची सक्ती झाली पाहिजे. म्हणजे भाषा या सगळ्यांना तुम्हाला यायलाच पाहिजेत, त्याच्यामध्ये काही वाद नाही. आणि जेवढ्या भाषा तुम्हाला जास्ती येतील तेवढं तुमच्यासाठी चांगलं असतं, हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि भाषा या शिकायला पाहिजेत. पण आपल्याकडे कसं झालेलं आहे की आपण मराठीला दुय्यम दर्जा द्यायला लागलेलो आहोत काय. आणि जसं इतर राज्यांमध्ये भाषा सक्ती, हिंदी भाषेची सक्ती नाही आहे, तर मग महाराष्ट्रात का? त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा ही ज्याला शिकायची आहे त्यांनी अवश्य शिकावी. आणि एक तर पहिलीपासनं तुम्ही समजा ह्या भाषा शिकवत असाल तर इंग्लिश मिडियममध्ये मुलगा शिकत असेल किंवा मुलं शिकत असतील तर त्यांना इंग्लिश, हिंदी, मराठी या तीन भाषा शिकाव्या लागणार काय. तर ह्या तीन भाषा शिकण्या आणि आत्तापासूनच त्या मुलांवर एवढी जोर जबरदस्ती करण्यात काही पॉईंट नाही, नंबर एक. नंबर दोन, तुम्हाला हिंदी भाषेची सक्ती का पाहिजे? ज्याला शिकायची आहे तो शिकेल ना, पण मराठी भाषेची सक्ती ही पाहिजेच पाहिजे. 100% मराठी भाषेची सक्ती पाहिजे. महाराष्ट्रात जो कोणी येईल तो इंग्लिश मिडियममध्ये शिको, तमिळमध्ये शिको, केरळमध्ये शिको, बंगाली, हिंदी कुठल्याही भाषेत शिकला तरी मराठी ही भाषा त्याला यायलाच पाहिजे आणि मराठी हे त्यांनी शाळेमध्ये शिकवलंच पाहिजे. हां, तुम्ही पहिलीपासनं शिकवा किंवा चौथीपासनं शिकवा, पण मराठी हे तुम्हाला शिकवायलाच पाहिजे. मराठी हे तुम्हाला शिकवायलाच पाहिजे आणि मराठी भाषा ही सक्ती झालीच पाहिजे. कारण महाराष्ट्रात राहायचं तर तुम्हाला मराठी यायला पाहिजे, नाही तर तुम्ही महाराष्ट्रात राहू नका. म्हणजे तुम्ही इंग्लिश मिडियममध्ये जरी शिकत असलात तरी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मराठी यायला पाहिजे. आणि ही सक्ती भारतीयांना आहे. म्हणजे समजा परदेशी लोकं असतील आणि त्या परदेशी लोकांना समजा ते त्यांच्या इंग्लिश स्कूल्समध्ये इथे कुठल्या शिकत असतील त्यांच्या बोर्डच्या, त्यांना नसली तरी चालेल. पण जे भारतीय आहेत आणि जे इथे महाराष्ट्रामध्ये राहतात त्यांना मराठी शिकायलाच पाहिजे आणि मराठी यायलाच पाहिजे. आज तुम्ही तमिळमध्ये गेलात, केरळमध्ये गेलात, गुजरातमध्ये गेलात, तिथे सगळीकडे गुजराती चालतं, सगळीकडे कानडी चालतं. त्या दक्षिणेतल्या याच्यात तर आपल्याला कळत पण नाही की काय भाषा आहे, पण तरीसुद्धा आपल्याला तिकड आपली मुलं तिथे शिकत असतील तर आपल्या मुलांना तिथे भाषा ही शिकावीच लागते. तसं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सक्ती करायची असेल तर मराठी भाषेची सक्ती करा, हिंदी भाषेची सक्ती नाही. हिंदी ज्याला शिकायचं आहे तो शिकेल, पण तुम्ही सक्ती करावी नाही. आणि मराठी माणसावर तुम्ही हिंदी भाषा शिकायची का सक्ती करायची? मग सक्तीच करायची झाली असेल तर एक तर मराठी महाराष्ट्र म्हणून करायला पाहिजे आणि संस्कृत ही आपली मातृभाषा म्हणून, मातृभाषा म्हणण्यापेक्षा संस्कृत ह्या सगळ्या भाषांची आई म्हणून संस्कृत शिकवा ना, पहिलीपासून संस्कृत शिकवा. कारण संस्कृत शिकवल्याने त्याला काहीतरी त्याच्या जिभेला वळण लागेल, त्याच्या संस्कारात परिणाम होतील. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती करू नये, त्यांनी फक्त मराठी सक्ती करावी. म्हणजे इंग्लिश मिडियममध्ये शिकाय हे, आणि ते अगदी पहिलीपासून शिकवायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण महाराष्ट्रात तुम्हाला राहायचं, मराठी यायलाच पाहिजे, तरच आपली मराठी अस्मिता टिकेल. म्हणजे या बाबतीत आम्ही कितीही मोदींच्या बाजूचे असो, भाजपच्या बाजूचे असो, देवेंद्र फडणवीसचे समर्थक असो, काहीही असलं तरी मराठीच्या विषयावर जेव्हा आपण येऊ तेव्हा मराठीच्या विषयावर मराठी फर्स्ट, मराठी फर्स्ट. त्यामुळे मराठी यायलाच पाहिजे. तुम्ही हिंदी त्याच्यानंतर तुम्ही सातवीपासनं वगैरे पाहिजे तर शिकवा त्यांना, आमचं काही म्हणणं नाही आहे, पण ती कंपल्सरी लँग्वेज करू नका. कारण तो एक तर स्कोरिंग सब्जेक्ट नाही, संस्कृत हा स्कोरिंग सब्जेक्ट आहे. आणि आधीच आपल्याकडे मुलांना एवढं प्रेशर आहे शिक्षणाचं, त्याच्यामध्ये हे आणखीन सक्ती कशाला पाहिजे तुम्हाला? सक्ती करायची तर मराठीची करा, हिंदीची नाही. आज एवढंच, धन्यवाद.